नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat mummy YouTube channel, Kittu Kharat YouTube channel. तर आता आम्ही कुठे चाललो बाहेर? कोकमकडे. आता
कोकमचं नाव माई ठेवलं.
माही ठेवलं. आणि तुझं नाव पप्पाने नवीन काय ठेवलं?
दक्ष.
दक्ष. दक्ष तर नाही बोललाय पप्पा, दक्ष नाही ठेवणार मी, किट्टूचं नाव किट्टूच राहू द्या असं बोलला तुझा पप्पा.
काय काय बोलली दीदी?
दीदी दीदी बोलली माझं नाव सुरती आहे. ये ग सुरती इकडे. तुझी तुझी फ्रेंड आहे ना, आता फ्रेंड उद्या जाणार आहे गावाला. ये ग इकडे, इथे ये ना इथे. आता तुझी फ्रेंड जाणार आहे उद्या गावाला, मग तू फ्रेंडला काय गिफ्ट देणार तू? हा? काय देणार?
Spiderman gift.
हा का? तुला काय गिफ्ट पाहिजे किट्टूकडनं?
सुपरमॅन आणि हल्क आणि
हा तू सांग काय पाहिजे किट्टूकडनं तुला गिफ्ट? हा?
हल्क.
हल्क. हल्क पाहिजे? हल्क पाहिजे का?
आणि स्पायडर आणि आयरन.
अच्छा.
आणि पिंक कलर.
आणि मग तुला करमणार नाही, 2-3 दिवसापासून तुझा जीव लागत होता दीदी होती तर. आता
आणि हल्क बच्चन.
हा, आणि माझा किट्टू खूप
हा हल्क बच्चन.
बरं बरं चालेल. तर चला आम्ही आता जातो थोडस बबलीकडे जातो. कालपासून तिने बोलवलंय. हा राजा.
हल्क बच्चन नका तुम्ही.
बरं बरं. काल होळीचं पण नाही आले, ते पण नाही. इकडे होळी भरपूर असते ना, जास्त खेळतात लोक. मग म्हटलं नको लेकरांच्या डोळ्यात कलर गिलर. आम्ही पण थोडं पाहुण्याने वगैरे बस याच्यावरच खेळलो थोडंसं. आणि आता जातो बबलीकडे, जाऊन येतो. पप्पा बोलले थोड्या टायमाला आपण, मी पण येतो. म्हटलं चालेल. तर चला एकदम भेटू आता पुढे थोडंसं.
ही येल्लो साडी.
येलो साडी कोणाला घेऊ? पाहुण्यांना येलो.
एक फुलं हाती.
ती हसते, मग हसले की तू मारू नको तिला. हा, इकडे इकडे चल, चाल लवकर चल. चला तर साडी घ्यायला. किट्टू दादा, ए किट्टू दादा, किट्टू दादा, किट्टू दादा, तू कुठे चालला किट्टू दादा?
कोकम.
कोकमकडे.
हा.
मग काय करणार कोकमकडे जाऊन?
कोकमकडे भाऊ कलर.
तुझा भाऊ आहे? भाऊ करणार? दोस्त आहे? अरे भाऊ इथे दोस्त कसा होईल कोकम?
दोस्त.
बरं दोस्त आहे, जाते दोस्त आहे. इडली किती खाल्ली दादा?
चार चार.
चार चार. बरं झालं, बरं झालं.
एक दोन चार.
चार खाल्लं ग माझ्या बाळाला. बरं.
चार खाल्ले.
हो हो हो, माझं बाळ लय हुशार झालंय आता. चला आता कोकमकडे काव जाऊन काय करणार? भाऊ असं करणार, त्याला काय कळणारच नाही ते.
इथे कोकम.
हा, ते नुसतं हसत राहील.
काय करते ग बाई तू बाळा असून ग ती? आ? <laughs> कोकडे ये कोकम, ये कोकम, ये कोकम, ये कोकम बाई, लांब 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 बाई. हा. तिथे नको जाऊ, तिथे नको जाऊ. हा. सावकाश सावकाश, तुझा जीव एवढ्या एवढ्या उचलू नको. पडन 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 बाई, पडन पडन. जरे कोकड्याकच. हम्म. आ काय म्हणते ग माझ्या सोन्याचा तुकडा?
गाल होतं तुझा.
कोणाचे गाल ओढतो तू?
तुझ्या.
माझे का रे बाबा?
दुखतंय तुला.
दुखतंय म्हणून गाल ओढतो? येडा किट्टू, दुखल्यावर पाय बारा मामाला म्हणतो शिडीवरून हे करता करता चढता चढता, आई तुझे पाय दुखत असेल तर मी तुझे पाय दाबन.
तुझ्या कोकमला मला लगे.
माझ्या कोकमला का बरं मारशील? असं नखरे करू का, माझ्या कोकमला मारू नको.
लगे भर पडल तुझ्या कोकमला.
काय करशील माझ्या कोकमला?
भर पडल लगेच.
अले माझ्या कोकम काहीच कळत नाही ले दादा. इकडे येऊन दादा लय गुणाचे ले कोकम आणि तुम्ही लय गुणाचे बाबा. माझ्या सोन्याचा तुकडा इथून ये, सोन्याचा तुकडा माझ्या इथं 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 येऊन पप्पा दे. सोन्याचा तुकडा इथं येऊन पप्पी द्या. पा सोन्याचा तुकडा लय मस्ती. सोन्याच्या तुकड्याचे नाटक. माझ्या सोन्याचा तुकडा एक एक काय दोनच दोनच आहेत बाई, फक्त दोनच सोन्याचे तुकडे. ये इकडनं, इकडनं या. आताची फक्त दोनच सोन्याचे तुकडे.
मम्मी, मला झोप आली.
तुम्हाला झोप आली
खेळायला.
खेळायला मग तो पळाला ना इकडे तिकडे.
नाही पळत नाही.
तू त्याला बोल ना, कोणाच्या बाल आहे,
कोकम खो.
कोणाच्या बाल आहे, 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 किट्टू दादाच्या बाल आहे. तू किट्टू दादा होळी नाही खेळला? दादा बरोबर, दादा बरोबर होळी नाही खेळला तू?
नाही.
कधी काढेस होळीचे मग काढ गं माझ्या. आई, तिला काय करू नको तू.
शांत राहा ना.
इकडे दिदे, इथे माझ्याजवळ, तू इथे ये.
मम्मी, पैसे
हा देते मी, इथे बस. पैसे काय आणणार तू?
पैसे.
तर चला आता आम्ही आलो, कोकोला भेटलो, कोकोला भेटलो मस्त पैकी. चिप्स आणायचे मामाला सांग, मामा खाली गेले दूध आणायला. मग हे करू. आवडलं का तुम्हाला घर? आवडलं बबलीचं? तुला आवडलं का? तुम्हाला म्हणते आवडलं का? बरं बरं, चल तिकडे दाखवते ना अजून.
माझ्या
म्हटलं अजून दाखव. हा चल अजून चल किटू, आता आपण काहीतरी चहा पिऊ आता मस्त.
मध्ये.
भेटू नंतर आता, चला.
हे काय आलो इकडे तर आम्ही पाहुण्याला हे दाखवायला आणलं.
दाखवायला आणते ना हो, अजून काम थांबले ना. हा? त्या दिवशी पण मी हा ड्रेस घातला होता.
हा ना.
सगळ्याचे कमेंट होत्या की ड्रेस कुठे घेतलाय, ऑनलाईन घेतलाय का कसा. तर मी हा होता का तो दुसरा काय माहिती, पण हा मी विरारला घेतलाय. तरी पण किती 1-2 वर्ष झाले असेल.
2 वर्ष झाली त्याला.
हा, 2 वर्ष झाले विरारला घेतला होता. आणि त्याच्यामध्ये मी जास्त जाड दिसते म्हणून मी घालत नाही.
जाड आहेच तो ना.
<laughs> जाड आहेच तरी पातळ झाली हो.
<laughs>
2-4 दिवस खूप हाल झाले. बाहेर गेलती ना गावाला, 2-3 दिवस आम्ही बाहेर गेलेलो ना, तर बापरे बापरे खूपच हाल झाले. म्हणजे प्रवासामध्येच बघ ना बाई, बघ ना, बघ ना, हा खोलून दाखवते तुला.
प्रवासात हालच होती मग माणसाची.
अजून काम चालूच आहे ना, काम झालेलंच नाही. म्हणजे आता आपण तिकडे होतो 2-3 दिवस.
तू तिकडे
तिकडे काय माझ्याकडे इकडे हे करायचं. तर किट्टूला म्हटलं तू घरीच राह, लय ऊन आहे, येऊच वाटत नव्हतं. काल होळीचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल, पूर्ण डोळे माझे हे होऊन गेले होते.
ऊन जास्त आहे आणि काय उगाच त्याला घेऊन लाल डोळे काळे
कारण की मी समृद्धी मार्गावरून आमची गाडीचं ना टायरच पंक्चर झालं होतं जाताना.
पंक्चर नाही,
3ला झालं, 3 वाजता, आणि कोणीच हेल्प करत नाही तिथे.
बरं झालं ते हवा गेली.
हवा गेली होती हवा, आणि एक पण हेल्प करणार. आम्ही ऑनलाईन तिकडे त्यांना बोलवलं पण मदत हेल्प मागितली, पण कोणीच नाही केले हेल्प आम्हाला.
पण नाही ते हा बघू बघू करून
मग आम्ही कशी तरी गाडी त्या ब्रिजच्या खाली गेलो, टोल नाक्यावरती खाली. आणि मग तिथे 6 वाजले तर एक पण मेकॅनिकल, एक पण गॅरेज उघडं नाही, काय नाही, कोणीच नसतं.
सकाळी कोणी राहत नाही ना का
मग 9 वाजेपर्यंत आम्ही तिथंच राहिलो टोल नाक्यावरती. आणि त्याच्यानंतर टायर नवीन घेतलं डायरेक्ट. आणि मी गाडी सगळी रिपेअर करून गेलेली ना बरं, हे सगळं व्यवस्थित करून त्याला काय टायर नाही, समृद्धी मार्गावर होतच, त्यांना माहीत असेल, होतच असेल, पण पहिल्यांदा झालं.
ते टायर कच्चं होतं अगं. होतच ते हा समृद्धी मार्ग 120 130च्या स्पीडने चालायची गाडी म्हणल्यावर ते.
तिकडनं येताना काय नाही झालं आम्हाला.
आणि ते कसं आहे, ते सिमेंटचे रस्ते त्यामुळे ते गरम होतात पटकन.
हां हा ना, काय बरं रात्रीचं झालं, रात्रीची 3 वाजता झालं.
हा आणि दिवसा असतं तर आणखीनच तापलेलं असतं ऊन.
हा आ बापरे बापरे. तर मी म्हणजे खूप घाबरलेली खरोखर बोलायला गेलं तर. किट्टू मी पुढं बसलेली बाळाला घेऊन, विशाल आणि पप्पा बाहेर पाठीमागं होतं, ड्रायव्हर पुढे होतं चालवताना. आणि तरी पण मी घाबरलेली बाबा, भीती वाटते त्या रस्त्याला खूप.
खूप भीती.
आणि काय आणि खरं आहे कोणीच हेल्प करत नाही पण त्या रस्त्यावरती.
आणि ते वरती ना गं, ते कसं काय हेल्प करतील कोणी?
खूप कठीण आहे, कठीण आहे. पण असं एक तर पाणी असलं पाहिजे आपल्याजवळ, सगळं काय खायचं असलं पाहिजे तरच हे आहे.
ते फास्ट रस्ता आहे एक्सप्रेस.
एमर्जन्सी नको, भरपूर हे आहे, चांगलं पण आहे आणि वाईट पण आहे, ते दोन्ही पण आहेत.
हा
पण मी तर खरंच खूप घाबरलेली. चला तर पाहुणीला मी आणले दाखवायला, म्हणतात पाहुणीलाच घडी घडी पाहुणे डबल डबल असतात ना, एकच पाहुणे नाहीत ना, अलग अलग येतात ना.
हा ना,
ज्यांना पाहायचं म्हणजे सगळं काय आपलं, कधी मावशी येते, कधी बहीण येते, कधी मामा येते, कधी आई येते, असं आहे ना. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येकाला घेऊन यावं लागतं ना.
प्रत्येकाला दाखवावं लागतं ना.
असं गावचे लोक आहेत ना आपले बिचारे, त्यांना पण थोडंसं बरं वाटतं. इकडे खूप छान आहे, इकडे लवकरच कौलं वगैरे टाका, मस्त जेवण वगैरे बनवायला, मस्त इकडे राहायचं दिवसभर आणि सगळं काही म्हटलं हो चालेल. तर चला बघा, आता आतमधलं काय झालंच नाही का, तिकडचं नका दाखवा, अजून झालंच नाही तर कसं लावा.
आणि झालं नाही ना ते.
हा ना, झालंच नाही. आणि काल बबलीकडनं आलो रात्री, काल गेलेलो, म्हणजे तो ब्लॉक आणि हा ब्लॉक एकच करते मी, कारण की काल गेलो गेले मस्त.
हां,
बबली बोलली पहिले ना, म्हटलं जाऊ दे चहाच घेतो ना जातो आम्ही घरी. पण बबली बोलली नाही मम्मी जेवणच जा, पाहुणे आलेत तर. तर मग तिला मस्त बबलीनं बनवलं पनीर वगैरे सगळं व्यवस्थित जेवण बनवलं. मग आम्हाला चिकन फिश, हां पाहुणे काय खात नाही आपली मटन मच्छी वगैरे, तर तिला पनीरची भाजी वगैरे बनवली आणि आम्ही जेवलो वगैरे.
भारी जेवण बनवलं ते.
पप्पाला जेवण पार्सल घेऊन आले, पप्पा घरीच राहिले होते.
मग मी घरीच होतो ना, मला इकडे कामं असतात ना गं.
बबलीनं फटाफट बनवलं दोघीने मिळून, मी काय भाकरी वगैरे लवकर लवकर झालं, जेवलो आलो. मग इकडे आलो, आता ड्रेस वगैरे चेंज केला.
मला फिश आणली होती.
हा फिश वगैरे आणलं सगळं पप्पाला पण मस्त फिश. किट्टू जेवला. किट्टू आता बोलत होता पाहुणीला घेऊन चालली, तुम्हाला घेऊन नाही जात का तुम्ही?
त्याच्या हातात मोबाईल दिला <laughs> त्याला, मला आपण आलो पळून इकडे.
त्याला मी त्याला सांगितलं बाबा पाहुणेला ती ती तिनं पाहिलं नाही कधी, तो उन्हात येऊ नको.
हां,
हा उन्हात अजिबात येऊ नको, 4 वाजलेत. हा तिकडे पण उन्हात इतका खेळायचा, इतका पळायचा, एवढं मैदान त्याला माहित नाही ना. आणि तिकडे खूप मैदान होतं पळायला, कंटिन्यू पळायचा, कंटिन्यू पळायचा, झाडं झुडं तिकडं सगळं बाहेरचं, आणि इतका पळायचा, एवढा पळायचा, बापरे बापरे.
मग
मी तर त्याला अशी सांभाळून सांभाळून हे झाली.
त्याच्या
हा सारखं पप्पा मी नुसतं काहीच बघत नव्हतो, फक्त त्याच्याच मागं होतो सगळं.
मग आता काय करते ते काय एवढं गरम आहे एक तर.
हा ना, गरम, आणि तो पळायचा धुम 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 धुम, त्याला इतकं आवडायचं पळायला तिकडे खेळायला.
पण त्याला काय कळतं, ऊन लागतं म्हणून त्याला काय कळतं.
लहान लहान पोरं भरपूर भेटले आहे ना, पण नाही ना बाई आजारी पडलं तर. लहान लहान पोरं, बोरं का बाई आहेत बोरं, खायचे का तुला? मला द्या ना एक दोन पाडून.
पाडून तिकडून जावं लागेल पाडायला.
हा मी तुझी नवरी नवरा बाई, बिचारी तरी पाहिले बोरं आहेत, बोरं का लय गोड बोरं.
आहे बोरं, ते हलवल्यावर पडन ते, हलवं लागेल ते.
म्हटलं लय गोरं बोरत बाई. आम्ही काम चालू होतं ना तेव्हा पाय नुसते हिरवे होते, आणि आता पिकून लाल होऊन वाळले पण.
आता लाल झाले. सीझन संपत आला तर बोराचा.
सुकले आता इकडे दाखवा ना मला, का तिकडे दाखवता? बोरं संपले ना
लाल झाले बोरं.
बघा, सुकल्याला बोर खायला खूप मजा येते खरोखर. हो ऊन पडतंय दादा बाहेर आता, उन्हात मी तुला घेऊन जाऊ तुला मी?
अरे किट्टू बाहेर लय ऊन आहे, इतका आम्ही घामाघूम झालोय.
हा एवढं ऊन पडतंय सोन्या, आणि मी तुला घेऊन कशी जाऊ?
नाही गंदी आई
असं बोलायचं असतं का दादा? हा पाहिलं का बोललं?
घेऊन नाही गेली तुम्हाला.
मग घेऊन नाही गेलं मग अशा गाणी शिवी द्यायची तू.
तुला कोणी शिकवलं ते असं?
ते पाहते ना व्हिडिओ मध्ये.
तसं नाही करायचं बरं, ते व्हिडिओ लावायचे नाही इथून पुढं आता.
माझ्या बाळाला बरोबर थांबा, माझं बाळ गुणाचं आहे, थांबा एक बाळाला देते, एक बाळाला.
नाही
एक दिदील ते. हा,
बाळा मी तुला अशी गेले कॅमेऱ्यामध्ये बघत होते मोबाईल मध्ये ऑफिस माझ्या दादा काय करतोय, माझ्या दादा काय नाही, अशी बघत होती माहिती का तुला?
तू झोपेल होता ना, खरं सांग. तू झोपलेला होता ना उशीवर?
धर बाई माझा दादा टीव्ही पाहून पाहून पप्पा संग खेळतोय, पाहुणी संग उड्या मारतोय.
ती पाम पाव.
आता तर मी 2च मिनिटात बाबाला पाठवलं होतं त्याकडं.
हा.
हा? आणि थोडंसं एक हे आलं तर पार्टी म्हणून मी बसले, थोडंसं कामं चालू होते बाळा. नाही तर मी म्हणजे सोन्याला घेऊनच गेली असती. माझ्या राजाला मी एकटी ठेवते का कधी?
मोबाईल दे तुझा मला.
हा देते ना, माझा व्हिडिओ चालू दादा मोबाईल मध्ये माझ्या.
अरे व्हिडिओ काढून घे.
आणि तिथं ना एवढा मोठा साप आलता दादा, ऑफिसच्या पुढे.
लय मोठा होता साप बरं का त्याच्यात. बाप रे बाप.
हा लय मोठा साप त्या माणसाने पकडवला, एवढा मोठा. मग त्याने ना बरणीत टाकला भरून.
बरं टाकला हा.
माझं थरथरच होऊ लागलं.
हा ना.
तो घनश्याम धरला त्याला लगेच.
मग ते वल्ल्याचे हे नाही येत ते.
हा तिकडं आला असेल त्या जंगलात. हा मग त्याला म्हटलं जाईन जंगलात सोडून ये बाबा. बरणीमध्ये मला ऑफिसमध्ये दाखवतोय, देखो मॅडम मैंने पकडले.
एक तर लय मोठा आहे तिकडं.
म्हटलं जा जा म्हटलं पटकन इकडनं.
एक तर लय मोठा आहे. हा हा.
मला म्हणते येऊ नको, मला लय भीती वाटते.
एक तर लय मोठा अजगर होता एवढा जाड.
कुठे आज बरं
तिकडेच होता आपल्या तिकडे.
अरे सामने होता चुहा होता.
चिवा होता.
चिवा चिवा. उंदीर मामा.
मग झालं. पाणी आले कधी आले काय माहिती.
हा.
चला मला पाणी कपडे टाकू दे धुवायला. मस्त मशीनमध्ये कपडे टाकते दादा मी कपडे धुवायला. आणि आता आम्ही हा ब्लॉग आम्ही इथंच एंड करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बोला. अरे असं नाही दादा, तिलाही करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. खूप खूप प्रेम द्या किटू खरातला, खरात मम्मीला.